या युवा मोर्चाला पुण्यात पोलिसांनी या ठिकाणी थांबवलेलं आहे, रोखून धरलेलं आहे. पोलीस तुम्हाला अडवतायत, रोखून धरतायत.
आपण बघितलं असेल अधिवेशन सुरू असताना सुद्धा ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील विषय न घेता हे डायव्हर्ट करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. महाराष्ट्रामध्ये युवक काँग्रेसतर्फे जे पुणे ते मुंबई यात्रा करण्यात आलेली आहे, पोलिसांनी गुन्हे जरी दाखल केले तरी तरी चालेल, परंतु आम्ही मुंबईपर्यंत
पोलीस तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही, पोलिसांनी परवानगी नाही आंदोलन.
परवानगी मागितली होती, प- परवानगी नाकारली तरी आम्ही मुंबईपर्यंत चालत जायचा निग्रह केलेला आहे. युवकांच्या हक्कासाठी युवक काँग्रेस
तुम्हाला
जिंदाबाद. आम्हाला इथं अडवण्यात आलेलं आहे, पण आम्हाला इथं युवकांचा हक्क मागण्यासाठी मुंबईला विधान भवनावरती जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही. मी आपल्या मतातून एवढं सांगू इच्छितो.
परवानगी नाहीये मात्र या आंदोलनाला.
परवानगी नाही आहे, पण आम्ही परवानगी मागितलेली. अचानक परवानगीचं नाकारले असेल तर युवकांनी करायचं काय? सरकार अशाच पद्धतीने आमचं प्रत्येक आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
आता पुढची दिशा काय करणार आहे? ताब्यात घेण्याची तयारी
ताब्यात घेतलं तरी आम्ही मुंबईपर्यंत धडकणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही समस्या असली तरी आम्ही मुंबईमध्ये धडकणार आहोत. एवढं
अधिवेशन सुरू आहे, तुम्हाला माहिती आहे. अशा पद्धतीने परवानगी, अशा पद्धतीने मोर्चा काढता.
मध्ये अनेक मोर्चा, अनेक दिंड्या, अनेक पदाधिकारी निघतात. मला कुठेतरी वाटतंय सरकार कुठेतरी अपयशी ठरलेलं आहे, त्यामुळे सरकार आम्हाला इथं अडवण्याचा प्रयत्न करत आहे.
आपण बघतोय युवा काँग्रेस आक्रोश पदयात्रा या ठिकाणी पोहोचलेली आहे. पुण्यातील शिवाजीनगर भागामध्ये आहेत. मात्र हे सगळे लोक या ठिकाणी जोरदार आंदोलन करतायत. पोलिसांनी रोखून धरलेलं आहे. या ठिकाणी त्यांना परवानगी नाहीये. पोलीस या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पुढे जाण्याचा प्रयत्न होतोय, बॅरिकेडवर चढलं जातंय, मात्र पोलिसांनी त्यांना वॉर्निंग दिली आहे, आम्ही सगळ्यांना ताब्यात घेऊ, परवानगी नाहीये तुम्हाला.
सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
काय मुख्यमंत्र्यांना काय म्हणायचं तुम्हाला, गृहमंत्र्यांना?
गृहमंत्र्यांना एकच सांगायचं, तुम्हाला या देशामधली राज्यामधली गुन्हेगारी तुम्हाला रोखता येत नाही. बीड सारखे अनेक प्रकरण तुम्हाला रोखता येत नाहीत. आणि आम्ही कुठेतरी युवकांच्या हक्कासाठी मुंबईला धडक मोर्चा करत आहोत. तो युवकांच्या मागण्या मागण्यासाठी मुंबईला जात आहोत. तर तुम्ही आम्हाला इथं अडवताय, आम्हाला तुम्ही बेड्या घालण्याचा प्रयत्न करताय, याचा आम्ही निषेध करतो.
निषेध सरकारचं केलं जातंय. ज्या पद्धतीने अत्याचार वाढलेला आहे, गुन्हेगारी वाढलेली आहे राज्यामध्ये आणि महिलांवर अत्याचार होत आहेत, त्याच्या विरोधात हे आंदोलन या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीने हे युवा काँग्रेसचे सगळे लोक, पदाधिकारी मोठ्या संख्येने या आक्रोश यात्रामध्ये सहभागी झालेले आहेत, पदयात्रामध्ये. आणि ही पदयात्रा आता पुण्यातच रोखण्यात आलेली आहे. पोलिसांनी मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे आणि या सगळ्या लोकांना इथं रोखून धरण्यात आलेलं आहे. जर आपण बघितलं तर जोरदार घोषणाबाजी देत हे सगळे पुढे येण्याचा प्रयत्न करतायत, मात्र पोलिसांनी त्यांना या ठिकाणी रोखून धरलेलं आहे, कारण या मोर्चाला आणि या आंदोलनाला कुठलीही परवानगी नाहीये. पोलिसांनी पहिलेच परवानगी नाकारलेली आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने आता हे आंदोलन आणखीन या ठिकाणी थोडंसं तीव्र होताना दिसते. रस्त्यावर बसून जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी आता सुरू करण्यात आलेली आहे. आपण बघतोय काही काँग्रेसचे लोक त्यांनी ताई रस्त्यावर बसलात, तुम्हाला पुढे जाऊ दिलं जात नाही, बॅरिगेट लावले.
आम्ही इथंच ठिय्या मांडून ठेवणार आहे. आम्ही कुठल्या प्रश्नांवरती कसं करायचं, पदयात्रा आम्ही शांततेत पूर्वक काढतोय. महिलांचा हक्क आता सुद्धा ते मा- मारण्यात येणार आहे, तरी आम्ही इथंच बसून राहणार आहे जोपर्यंत आम्हाला आमची पदयात्रा पुढे.
पोलिसांनी बेड्या घालायच्या अगोदरच तुम्हाला तुम्ही बेड्या घातल्यात, काय सांगायचंय?
आज तुम्ही हातामध्ये जे बेड्या घातलेल्या आहेत ते आता काय मुख्यमंत्र्यांना मग पुढे जाऊन मुंबईमध्ये बेडे देणार?
मला एकच गोष्ट बोलायचं आहे, आम्ही शांतिरूपनी चालत होतो, आम्ही गांधीगिरीने चालवत होतो. आज ज्या प्रकारनी ज्या प्रकार ज्या प्रकारनी महाराष्ट्रांच्या युवकांना रोजगार नाही भेटत आहे त्याच न्यायासाठी आम्ही चालत आहोत. अगर मुख्यमंत्रीला आमच्या युवकांचा न्याय नाही द्यायचा आहे, त्यांना आम्हाला बेरोजगारच ठेवायचा आहे, म्हणूनच ते आम्ही इथे थांबत आहे ना, नाहीतर आमचं डेप्युटेशन ते आहे लेकिन त्यांनी आताच आम्हाला ते आळा करून ठेवलाय. अरे यार सगळे बसा रे खाली,
पुढे जाणार आहात, काय करणार आहात?
जोपर्यंत आम्हाला पायी चालू देणार नाही आम्ही इथे उठणार नाही, आम्ही बसले राहणार.
नाका परवानगी नाही, परवानगी नाकारली आहे या आंदोलनाची, या मोर्चेची. तुम्हाला परवानगी नाहीये, नाकारली ऑलरेडी पोलिसांनीही.
काय बघा, दहा तारखेपासून आम्ही त्यांचे परमिशनसाठी इथे लागले होते, आम्ही डीजी पर्यंत गेले होते, त्यांनी आम्हाला काही परवानगी पण दिली. त्याच्यानंतर सरकारच्या प्रेशरमध्ये पोलिसनी आमची हे परमिशन, मी मला माहित नाही ना, पूर्ण सरकार बीजेपी सरकार आहे, शिंदे सरकार आहे, अजित सरकार, अजित पवार सरकार आहे, तिघापैकी तिघांनीच आम्हाला मिळून परवानगी दिली.
सरकारचं म्हणजे नक्की कुठल्या नेत्याचं प्रेशर आहे? मग आता मुख्यमंत्र्यांना काय सांगणार आहे मुंबई?
कुणाला घाबरतंय सरकार तुमच्या मोर्चाला?
हे बघा, हे युवकांना घाबरत आहे, हे युवकांचे आम्हाला रोजगार देणार नाही त्याच्यामुळे ते घाबरत आहे. आम्ही कशासाठी चाललो? काही होतो होता का? काही ते इलेक्शन आहे का? काही काही आहे का? आम्ही बेसिकली हेच सांगायसाठी चालतो की आमचा भविष्य काय, युवकांचा भविष्य काय. आज इथे नवीन रोजगार आहे नाही.
देवेंद्र फडणवीस दावोसला गेले होते, ते असं म्हणतात की रोजगार निर्मिती होते, एक लाख कोटी गुंतवणूक जी आहे.
मुख्यमंत्री स्वतः दावोसला जाऊन आले, रोजगार घेऊन आलेत म्हणले, नवीन कंपन्या येत आहेत राज्यात.
कुठे आहे कंपनी? दाखवा ना. मी नागपुरातून आहो, मी नागपुरातून राहतो, त्यांच्याच गावातून मी राहतो. मला एक गोष्ट सांगा, ज्यापर्यंत ते सरकारमध्ये होते, जितके पण दिवस ते सरकारमध्ये होते, नागपूरमध्ये एक पण रोजगार घेऊन आणले का? ते एक पण मोठी कंपनी घेऊन आणलं होतं? आमची ज्यावेळेस सरकार आली होती त्यावेळेस आम्ही मोठे मोठे अग्रीमेंट केले होते. एअरबस सारखी आमच्या नागपूरमध्ये कंपनी येत होती, तुमच्या इथे चाकणमध्ये वेदांता नावाची कंपनी इथे आली होती. हे युवकांना प्रायव्हेट जॉब दिले असते. मला एकच गोष्ट सांगा, दोन लाखनी जास्त रोजगार रिक्त आहे ह्या सरकारमध्ये, तुम्ही ते काय नाही भरत आहे? काय पर प्रॉब्लेम्स आहे तुमचा? काही पण नवीन धोरण नाही आहे. मला एक गोष्ट सांगा, आता ए आयचा जमाना आहे, ए आयचा जमाना आहे. आपण आज पुण्यात आहोत, पुणा हा I T hub आहे. इथे खूप सारे बी पी ओ, खूप सारे के पी ओ, इथे खूप सारे बीपीओ इथे अ, आज पुण्यात आहे. काही दिवसानंतर बीपीओ, केपीओ हे सगळे बंद होऊन जाणार. अजून त्या युवकांचा रोजगारचं काय? हेच आमची गोष्ट प्रश्न आहे की आमचा भविष्य तर तुम्ही अंधारात करून टाकला, तुम्ही आम्हाला कंट्रोल करता.